सोलापूर शहरात रात्री अपरात्री फिरणाऱ्यांवर मोठी कारवाई करण्यात येत आहे. रात्री दहा नंतर सोलापूर शहरात फिराल तर पोलिसांची तुमच्यावर कारवाई होऊ शकते. या संदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्पष्ट आदेश दिले आहेत. बघा या संदर्भात काय म्हटलं आहे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी.
आता शहरात हे मोहरम आणि आषाढी एकादशी असा सणोत्सव एकत्र साजरं झालं होतं. आता आम्ही या पार्श्वभूमीवर आतापासून आम्ही सायंकाळी दररोज आठ ते दहापर्यंत सर्व ठाणेदार आणि A C P, D C P आणि आम्ही स्वतः पण दोन तासाच्या पायी पेट्रोलिंगचे नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवड्यापासून चालू आहे. त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत, गप्पा मारत बसत, पब्लिकला त्रास देणारे न्यूसन्स क्रिएटर जे आहेत त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध मोटर वाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा असो, अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहेत. आतापर्यंत चांगला प्रतिक्रिया आहेत. यात जे काही जुनी तडीपार आहे ते इथं इलिगली इथं येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट बाकी पेंडिंग आहे, अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची प्रक्रियाही चालू आहे. सो सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे, कामानिमित्त बाहेर पडलं तर ठीक आहे, पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौका चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे. आता विनाकारण कोणी आढळून आला तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल.